प्रभाग क्रमांक 26 मध्ये जर बघितलं तर भाजपचे जे अधिकृत उमेदवार आहेत, चारही उमेदवारांचा प्रचार सध्या जोरदार सुरू आहे. यामध्ये जर बघितलं तर विष्णू अप्पा हरिहर असतील, स्नेहा माळवदे असतील, ऐश्वर्या थोरात आणि अजय भाऊ खेडेकर या चारही उमेदवारांचा प्रचार एकदम जोरामध्ये सुरू आहे. यामध्ये आता जर बघितलं तर अजय भाऊ आपल्या सोबत आहेत. पदयात्रा सुरू आहे, भाऊंकडून जाणून घेतोय. भाऊ, काय सांगाल, भाजपचा प्रचार जोरदार सुरू आहे, चारही उमेदवारांकरता हा प्रचार होतोय, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक 26 गुरुवारपेठ, घोरपडीपेठ, समताभूमी यामध्ये आमचे चारही उमेदवार, अ गटातनं विष्णू आप्पा हरिहर, ब गटातनं स्नेहाताई माळवदे, क गटातनं ऐश्वर्या थोरात आणि ड गटातनं मी स्वतः अजय खेडेकर उभा आहे. सर्व नागरिकांचा आम्ही केलेल्या कामाची जी पावती आहे ती बघतोय आपण. प्रत्येक ठिकाणी घरी गेल्यानंतर औक्षण होतं आहे आणि आमच्या प्रत्येक उमेदवाराचं स्वागत इतक्या हिरिरीने केलं जातं आहे की जेणेकरून भारतीय जनता पक्षावरती, मोदी सरकारवरती लोकांचा विश्वास आहे. देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली, तिथेही राज्याच्या नेतृत्वाखाली सरकारवर विश्वास आहे. तसेच पुण्यामध्ये पुण्याचे खासदार मुरली अण्णा मोहोळ, तसे आमच्या कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंतभाऊ रासने, धीरजजी घाटे या सर्वांवर जो अतोनात प्रेम करणारा पुणेकर वर्ग आहे तो अतोनात आमच्यावरही प्रेम करतोय. त्यामुळे त्यांना हे माहिती आहे की चारही नगरसेवक निवडून आले तर पुण्याचा विकास तर होतोच आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या प्रभागाची एक साथ त्यांना मिळते. त्या निमित्तानं सर्वजण भाजपमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि चारही उमेदवार येणाऱ्या 15 तारखेला 100% नागरिक उत्स्फूर्तपणे मतदान करून 16 तारखेच्या विजयाची पताका नक्कीच लागेल, एवढं मी 100% सांगतो. की आम्ही माणसं आहोत, ज्या ज्या काही जुन्या वाड्यांचे प्रश्न असतील, भाडेकरी मालकांचे वादाचे विषय असतील ते सोडवण्याचा प्रश्न असेल, काही ठिकाणच्या आमच्याकडनं जेव्हा आम्ही काम करत असताना जुन्या लाईन्स काही बदलायच्या राहिल्या असतील, ट्रंक लाईन आहेत, मोठ्या लाईन आहेत, त्या बदलायचं काम चाललं आहे. त्याच्यानंतर आम्ही ते 24x7ची जी पाण्याची योजना आणली ते पाईपलाईन बऱ्यापैकी जोडत चाललो होतो, पण येणाऱ्या नवीन वर्षात ते 100% तेही काम पूर्ण आणि लोकांना एक समान पाणी पुरवठ्याचं करण्याचं काम जे आम्ही करतोय ते लोकांना विश्वास आणि पात्र होतंय की त्यांना ती टाकी पण तयार झालेली दिसते स्वारगेट पोलीस लाईनला. तो पर्वतीपासून येणारे कनेक्शन त्याला जोडलं गेलं की प्रभागामध्ये सर्व भागामध्ये पाणी नियमितपणे परफेक्ट मिळणार आहे याची त्यांना शाश्वती आहे, म्हणून त्यांना आमच्या कामावर विश्वास आहे, एवढं 100%.
नक्कीच आपण बघतो की प्रभाग क्रमांक 26 मध्ये जे भाजपचे अधिकृत चारही उमेदवार आहे यांचा प्रचार जोरात होताना दिसतोय. भाजपचे सर्वच जण जर बघितले, सर्वजण या प्रचार रॅलीमध्ये असेल किंवा या पदयात्रेत सहभागी होताना दिसतोय.
की आजपर्यंत कधीही कुठल्याही गोष्टींना अजय भाऊने आम्हाला कधीच नाराज केलं नाही. BJPचे जेवढे आत्ता कार्य आहेत, माळवते आहेत, परत ते दुसरे हरिहर आहेत, थोरात पण आहेत आणि ते आमचे जुने मित्र आहेत, शाळेतले आमचे जुने मित्र आहेत भावे स्कूलचे, आणि त्यांना भरपूर त्यांना प्रतिसाद मिळतो आमच्या इथनं. चारही उमेदवार आमच्याकडे BJPचंच मोठं वोटिंग.